SANGLI KUPWAD महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गौतम भिसे यांना अतिक्रमणावरून जबरी मारहाण करण्यात आली असून दोघांना अटक करण्यात आली आहे. KUPWAD महापालिकेत श्रीमती पुष्पा चंद्रकांत बागेवाडी यांच्या तक्रारी अर्ज महापालिका आयुक्त यांना देण्यात आला होता. या अर्जामध्ये आमच्या जागेवर अतिक्रमण आहे याची पाहणी करायला गेले असता सहाय्यक आयुक्त गौतम भिसे, शाखा अभियंता AP Magdum, स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी हे रामकृष्ण नगरमधील बांधकाम चालू होते.
तुमचा संबंध काय होता साहेब?
चालू असलेल्या बांधकामाचा परवाना आहे का हे विचारलं असता तू कोण विचारणार असं म्हणून सहाय्यक आयुक्त भिसे यांना खाली पाडलं.
इथे यायचं कोण होता तुम्ही? आमच्या आईच्या अंगावर
त्यामुळे त्यांच्या डाव्या हाताला लागलं तर रक्त येऊ लागले. आरोपी रणजित माहीमकर यांनी शेडमधील तलवार घेऊन मगदूम व मद्रासी यांचा पाठलाग केला. त्यावेळी घटनास्थळावरून मद्रासी व मगदूम यांनी पळ काढला. यावेळी रणजित माहीमकर यांची आई येऊन अधिकाऱ्यांना म्हणाल्या की जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेला तर तुमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करणार अशी धमकी देऊन शिवीगाळ करत होता.
तुमचा संबंध काय होता साहेब?
त्यांना बोलवून घ्या म्हणून तुला वाटलं नाही काय?
तुमचा संबंध काय होता साहेब?
तुमच्या कोण आमचे कोण नाही येते.
इथे यायचं कोण होता तुम्ही? आमच्या आईच्या अंगावर हात का टाकला?
का आला तुम्ही? का आला तुम्ही इथं? ए बास रे, चल बास, चल आता, चल चल बास चल.
का आला इथं साहेब तुम्ही? साहेब का आला इथं तुम्ही?
ए
तुमचा काय संबंध होता इथे यायचा? तुम्ही कुठले अधिकारी आहे?
बास बास.
तुमचे अधिकारी काय आहे साहेब?
नाही, तुम्ही का आला इथं
मारू नका, मारू नका.
तुमचे अधिकार काय आहेत?
अगोदर? तुम्ही का आला? मी एकटी असताना आलात का तुम्ही इथं?
तुमचे अधिकार काय आहेत?
का आला तुम्ही आमच्या हाती?
ऐकून घ्या, थांबा.
का का घुसला?
मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही.
का?
कोण?
त्यानंतर सहाय्यक आयुक्त भिसे यांनी KUPWAD MIDC police ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल करण्यात आली.
अर्ज होता बागेवाडी म्हणून यांचा अर्ज होता. त्या अर्जाच्या अनुषंगाने मी शाखा अभियंता व स्वच्छता निरीक्षक यांनी पाहणीसाठी गेलो असता तेथील त्या नागरिकांना मी विचारत असताना त्यांनी बांधकाम परमिशन आहे का एवढंच विचारत होतं. तो त्यांचा मुलगा पळत आला आणि बांधकाम परमिशन कोणाच काय विचारते म्हणून गचुरी धरून खाली पाडला आणि परत तो तलवार घेऊन पाठीमागे त्या शाखा अभियंता आमच्या मगदूम त्यांच्या पाठीमागे लागला.
व रणजित माहीमकर व विद्या माहीमकर यांना अटक करण्यात आली. अधिक तपास PSI Raju Annachhatre करीत आहेत.
बागेवाडी, राहणार शाहू रोड, दसरा चौक, कोल्हापूर यांनी रामकृष्ण नगर सर्वे नंबर 302 अ 2 येथे अतिक्रमणाबाबत महानगरपालिकेमध्ये तक्रार केली होती. त्या संदर्भात सहाय्यक आयुक्त गौतम भिसे व त्यांचे सहकारी स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी, शाखा अभियंता AP Magdum हे स्पॉट व्हिजिट करता गेले असता आरोपी विद्या महादेव माहीमकर आणि रणजित महादेव माहीमकर यांनी त्यांना धक्काबुक्की केलेली आहे. तसेच रणजित माहीमकर हा त्यांच्यावरती तलवार घेऊन मारण्याकडे धावून गेलेला आहे. तसेच त्या मारहाणीमध्ये त्यांना हाताला दुखापत झालेली आहे. त्या संदर्भात MIDC police station CR number 7/2019 कलम 332, 353, 34 सह आर्म ऍक्ट कलम 425चा गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई चालू आहे.